श्री महेश ठाकरे.
त्याचा टोकन नंबर काय? त्याचा नंबर काय?
श्री अंकित अशोकजी नायक. श्री श्री चर्बीकर, नवजीत सोनी.
नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं पडघम सुरू झालेलं आहे.
कृपया मीडिया मीडियावाल्यांना सुद्धा विनंती करण्यात येते, त्यांनी बाजूला कोर्टमध्ये गर्दी करून मुलाखत घेऊ नये.
आपण बघताय की महानगरपालिकेच्या रचना झाल्यानंतर त्यावर काही प्रमाणात आक्षेप नोंदविला गेलेला आहे.
त्यांनी कृपया बाजूला उभे राहून त्या उमेदवाराची मुलाखत घ्यावी,
मी सुद्धा माझ्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या हद्दीच्या संदर्भात आक्षेप नोंदविलेला आहे. मी दोन आक्षेप या प्रभाग रचनेवर नोंदवले आहे.
शेतकऱ्याची मुलाखत.
त्यातला पहिला आक्षेप माझा जो प्रभाग सव्वीसचा जो ऑरेंज नगरचा जो एक भाग आहे, जो नव्याने माझ्या प्रभागाला जोडण्यात आलेला आहे, तो भाग माझ्या भागात जोडण्यात येऊ नये हा माझा आक्षेप होता. कारण तो दोन विधानसभा क्षेत्राच्या चा भाग आहे आणि तो पूर्व नागपूर विधानसभेचा भाग, पूर्व नागपूरचा भाग दक्षिण नागपूरच्या भागात जोडलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय की त्या भागातल्या लोकांना, त्या दोनशे घराच्या लोकांना उद्या सुखसोयी पुरविण्याच्या दृष्टीने अडचण होऊ नये म्हणून तो जो भाग एक्झिस्टिंग प्रभाग सव्वीसचा आहे तो प्रभाग सव्वीसमध्येच राहावा असा आक्षेप आहे. दुसरा आक्षेप माझा जो ग्रामीणमधला जो भाग आहे तो महानगरपालिकेत जोडलेला आहे, डॉक्टर विनोद भिसे यांचा दवाखाना आणि डॉ आणि पांडे कॉम्प्लेक्स म्हणून एक जो भाग आहे जो ग्रामीणचा भाग महानगरपालिकेच्या हद्दीत जोडलेला आहे. नियमानुसार महानगरपालिकेच्या हद्दीत ग्रामीणचा भाग जोडता येत नाही, तरी पण तो भाग जोडण्यात आलेला आहे. हे दोनही आक्षेप मी प्रशासनासमोर मांडलेले आहे. निश्चितच सुनावणी दरम्यान मी माझी योग्य बाजू मांडून प्रशासनाला त्या दोन्ही बाजू पटवून देईल आणि ते दोनही आक्षेप मंजूर करून घेईल.
आक्षेप मंजूर नाही झाला तर काय?
आक्षेप मंजूर प्रशासनाला करावाच लागेल, कारण ही प्रशासनाने केलेली घोडचूक आहे.
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ग्रामीणची बाउंड्री घेता येत नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जो मोठा रस्ता आहे त्या रस्त्याची चा क्रायटेरिया आहे, कुठलाही प्रभागाचं फॉर्मेशन करत असताना मोठा रस्ता, नाला, मौजा, शिव या सर्व गोष्टीचं प्रशासनाने त्या गोष्टीचा त्यात समावेश करावा लागतो. त्यामुळे त्या सर्व अंतर्भूत करून त्या बाबीचा विचार करणं प्रशासनाला गरजेचं आहे. या सर्व बाबी प्रशासनाला समजावून सांगितल्यानंतर निश्चितच प्रशासन यावर कारवाई करते.
श्री धीरज चव्हाण यांनी काउंटरवर काउंटरच्या
तर पुढचं पाऊल काय आहे?
पुढचं पाऊल मला असं वाटतं की जर प्रशासनाने या संदर्भात पाऊल घेतलं नाही तर त्या संदर्भात सर्वांशी चर्चा करून उद्या न्यायालयात जायचं की त्या संदर्भात अजून काही भूमिका घ्यायची, या संदर्भाने आम्ही पक्षाशी चर्चा करून निर्णय घेऊ.
बाजूला असलेल्या
अ, माझे तीन आक्षेप आक्षेप होते प्रभाग दोन मधील. अ, पहिला आक्षेप आहे की प्रभाग एक आणि दोन हे जे बाउंड्री आहेत नारा आणि नारी, याच्यामध्ये काही भाग आमच्याकडे नारी अ, नाऱ्यामधला भाग नारीकडे आलेला आहे आणि नंतर जेव्हा आपण काम करायला जातो तर तेव्हा आम्हाला बाउंड्री दाखवून तिथे काम करण्यात मनाई करतात आणि तिथे काम होत नाही. तर आम्ही आयुक्तांना म्हणालं की बा ते जे आहे ते क्लिअर करून द्या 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 बा म्हणून आम्हाला.
सुनावणी पार पडली, काय समाधान झालं तुमचं आज?
काय म्हणाल?
सुनावणी दरम्यान काय समाधान मिळालं?
हो, सरांनी म- मला म्हणाले की बा आम्ही शहानिशा करून तुम्हाला पत्राद्वारे कळवण्यात येईल बा म्हणून. अ, माझं नाव अ, श्रीमती भावना लोणारे.
सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार दोन हजार सतराच्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस जे प्रभागाची रचना केली ती अतिशय चुकीच्या पद्धतीने केली. परंतु ह्यावेळेस आता आठ वर्षाच्या नंतर जेव्हा Election होत आहे तर त्यावेळेसही प्रशासनाने ज्या केलेल्या चुका आहेत त्या दुरुस्त केल्या नाही. समजा उदाहरणार्थ प्रभाग तेवीस आहे, प्रभाग तेवीसमध्ये जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या बरोबर आहे, नॅचरल बाउंड्रीज बरोबर आहे, परंतु यांनी विशिष्ट पक्षाला फायदा पोहोचावा, फायदा व्हावा, विशिष्ट समाजाचे लोक अलीकडे यावे, कुठल्या विशिष्ट समाजाचे लोक दुसरीकडे जावे, त्याचा फायदा यांना व्हावा, अशा दृष्टिकोनातून नॅचरल बाउंड्रीज ज्या आहेत त्या नॅचरल बाउंड्रीजचा कुठेही म्हणजे त्यांनी उल्लंघन केलं. आणि एवढ्या सगळ्या मोठ्या चुका असल्याने दोन झोनमध्ये एक प्रभाग दोन झोन दोन झोनमध्ये वाटला गेला. प्रभाग तेवीसचे काही लोक नेहरू नगर झोनमध्ये टाकले, उलट प्रभाग सव्वीस किंवा सत्तावीसमध्ये जे येणारे लोक आहेत ते अलीकडे या लकडगंज झोनमध्ये घेण्यात आले. म्हणजे प्रशासन काम करते की काय करते हे आक्षेप नोंदवण्याचे कामं आहेत की फक्त निव्वळ देखावा आहे हेच काय कळत नाही. आठ आठ वर्षामध्ये जर लक्षात येत नाही तर प्रशासन करते काय?
आज सुनावणीमध्ये तुमची समाधानी करून दिली आहे.
आता आम्ही आक्षेप नोंदवत आहे. आता माननीय आयुक्त आणि जे ठरल्याप्रमाणे त्यांनी अधिकारी नियुक्त केलेले आहे त्यांच्या समोर आम्ही म्हणणं मांडणार आहे. त्यांनी जर म्हणणं ऐकून नाही घेतलं तर उलट आमच्याकडे हायकोर्टाचं हे आहे, आम्ही न्यायालयात दाद मागू.